तापमानाचा उद्रेक, चंद्रपूर ठरलं जगात सर्वात उष्ण शहर. एप्रिलमध्येच पारा पंचेचाळीस अंशाचा पार, सूर्य आणखीन कोपणार. विदर्भात तापमानाचा अक्षरशः उद्रेक झाल्याचं बघायला मिळतंय. कारण विदर्भातील तापमानाचा पारा बघितला तर साऱ्यांना खरोखरच बापरे असं म्हणण्याची वेळ सर्वसामान्यांवर आलेली आहे. विदर्भात तापमानाचा पारा रोज नवे उच्चांक गाठत असताना चंद्रपूर शहराने राज्यात, देशात, देशात नव्हे तर जगातील सर्वात उष्ण शहरांच्या यादीत पहिलं नाव कोरलं आहे. सोमवार दिनांक एकवीस एप्रिल चंद्रपूर शहराचा पारा पंचेचाळीस पूर्णांक सहा अंशावर पोहोचला असल्याची नोंद करण्यात आलेली आहे. तसेच रविवारी चंद्रपूर देशात पहिले शहर ठरले आहे. देशातलं पहिलं शहर हे ठरलेलं आहे. त्यानंतर पुन्हा त्या तापमानाचा उद्रेक होऊन नवा उच्चांक गाठलेला आहे. चंद्रपूरप्रमाणेच विदर्भातील इतर जिल्ह्यात अशीच काहीशी परिस्थिती असून ब्रह्मपुरी हे तिसरे तर अमरावती पाचवे देशात आणि जगात सर्वात हॉट शहर ठरलं आहे. दरम्यान पुढील पाच दिवस विदर्भ मराठवाड्यातील मराठवाड्यातील आणखीन काही ठिकाणी सूर्य आणखीन कोपणार असून हवामान विभागाकडून उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय आणि त्यामुळे आता सर्वसामान्यांची चिंता वाढलेली असून संभाव्य धोका लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Chandrapur.